तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता हो बोलते तायडे हा बोलतो आमदार बांगर बोलतो हा बोला फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलेत आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळा शेतकऱ्याचा सगळा धिाणाच होऊन जाईल ना नाही आपण काय केले ते निवडले त्याच्यामध्ये असं आपण काही चांगले बघून नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राख रांगोळ झाली काही राहिले नाही शेतकऱ्यापाशी आता तुमच्या माहितीसाठी पीक विमाची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याचे काहीतरी पहा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परिशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठचा तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेलाय काहीच राहिलं नाही त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगळ्या इतकाला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसायला खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोम फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे कण मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते, ते न पाहतो आ, कशाच्या त्या हेक्टरी बारा क्विंटल झालं पाहिजेत आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटलही ॲव्हरेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुतिथी आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजेत तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर दादा जी वास्तविक परिस्थिती आहे आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही कंपनीचे ते, ते दुःख तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही हा आता पाय तुम्हाला आता हा, पाये तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पाहा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही वस्तुतिथी असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा न करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चललो पाहिजेत एवढी दक्षता आपण घ्या